मीन रास, पायसिस, हळवी पण सौंदर्यवान गुरुची मीन रास, जलतत्वाची रास म्हणजेच वॉटर एलिमेंट आणि जिचा स्वामी गुरु आहे अशी ही मीन रास. सुंदर, शांत, प्रसन्न, समाधानी दिसणारी ही रास आहे. आनंदी स्वभाव असतो, स्वप्नाळू स्वभाव असतो, इमोशनल आहेत, तेवढेच भावनाप्रधान या व्यक्ती असतात. टापटीपणा, नीटनेटकेपणा स्वतः जरी केला नाही ते दुसऱ्यांकडून करून घेण्यात त्यांचा चांगला हातखंडा असतो. जास्त श्रम करायला आवडत नाहीत, किंबहुना कोणाला विरोधही करत नाहीत. जे आपलं काम आहे ते पूर्णपणे करणं, हळूहळू का होईना पण ते शेवटाला नेणं, असं यांचं कार्यप्रणाली चालू असते. डिसिजन पण यांना घेताना थोडा धरसोडपणा दिसून येतो, कारण ही राससुद्धा जलतत्वाची असून डबल माइंडेड म्हणजे द्विस्वभावी असल्यामुळे पाण्यासारखे विरघळून जाणारे असे हे असतात. पण हे पाणी खारं असल्यामुळे अगदी प्रेमाने यांना ते पाणी पिताही येत नाही अशी ही माणसं असतात. कारण प्रेम करावं तरी, नाही करावं तरी, ते तुम्ही समजून घ्या. तर सतत मनात प्रश्नांचा कोंडमारा सुरू असतो, हे करू ते करू, सतत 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 त्यांचं डोकं चालू असतं, हे कधीच बंद पडत नाही. घड्याळाच्या काटांप्रमाणे यांच्या डोक्यामध्ये विचारांची गर्दी असते, कामांची गर्दी असते आणि धार्मिक वृत्ती असते. वयाच्या 45 नंतर कसेही असले तरी वयाच्या 45 नंतर मात्र यांची वाटचाल आध्यात्मिकतेकडे अतिशय चांगल्या रीतीने सुरू होते. पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा आणि रेवती या नक्षत्रांनी युक्त असलेली या मीन राशीच्या व्यक्ती पूर्वा भाद्रपदाचा आध्यात्मिक ज्ञान, धार्मिकता, दयाळूपणा, पापभीरूपणा, उत्तरा भाद्रपदाकडून मिळणारा धीर गंभीरपणा आणि रेवतीकडून मिळणारा थोडासा आळशीपणा, पण बुद्धिमत्ता आणि हुशारी यांचा सुंदर मिलाप या मीन राशीच्या व्यक्तिमत्वांमध्ये आपल्याला दिसून येतो.